जळगावचे आमदार आदरणीय राजूमामा भोळे हेही या उपस्थित झाले, त्यांचंही मनापासून स्वागत.
आजच्या जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, जे आपल्याला जे समजतं ते RTO office, त्या RTO ऑफिसच्या MH 52 यापुढे MH 52 म्हणून चाळीसगाव ओळखला जाईल, त्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबभाऊ पाटील, पाचोरा भडगाव तालुक्याचे तरुण तडफदार आमदार किशोरप्पा, जळगावचे आमदार राजूमामा भोळे, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं, त्या आदरणीय स्मिताताई वाघ, माजी आमदार साहेबराव दादा घोडे, रोहित निकम, व्यासपीठावर मंगेश दादांच्या प्रेमामुळे इतके मोठमोठे नेते बसले आहेत, ते सगळे माझ्यावर प्रेम करणारे आणि आपल्या सगळ्यांवर प्रेम करणारे, ज्यांना मंगेश दादाच्या मनात असेल तो खासदार निवडून देणारे सगळे, दोनच जण म्हणताय की माझ्या मनातला खासदार द्या, एक बारामतीचे अजित दादा आणि चाळीसगावचे मंगेश दादा. म्हणताय का नाही? निवडून देणार आहे का नाही सांगा मग आता. कारण की खासदार बी व्यासपीठावर नाही आहे, खासदारला आताच समजताय आपलं काही खरं नाही. कारण की मंगेश दादामध्ये अशी जादूची कांडी आहे, मी एकटा गुलाब भाऊच्या कानात काय सांगितलं, किशोरआप्पाच्या कानात काय सांगितलं, तिकडे देवेंद्रजींना काय सांगितलं, एकनाथ शिंदेंना काय सांगितलं. जिल्हा बँकेचं मतदान 11 वाजता होतं, 11:30 वाजता, 11 वाजेपर्यंत सांगत नव्हते की कोण चेअरमन होणार आहे. मग कितली भारी कांडी आहे. त्याच्यामुळे कस काय खासदारी तर खासदार तिकिटाच्याच शर्यतीत लागलेला आहे. हे जनतेतल्या मनातलं सांगतोय मी, मी थोडी माझ्या मनातलं काही सांगतोय. पण असो, मी जळगावमध्ये 1985 पासून या समाजकारणात राजकारणात काम करतोय. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्यांच्या पक्षामध्ये सतरंजा उचलणं, पोस्टर लावणं, स्वर्गीय ब्रिजलाल भाऊ पाटील आम्हाला जनशक्तीतून त्यावेळेला पोस्टर छापून देत होते. हा डिजिटल जमाना नव्हता. माझी आई खळ करून द्यायची आणि आम्ही ते पोस्टर लावायचो आणि शरद पवार जिंदाबादचा प्रचार करायचो. 1985ला मी सुरेशदादा जैन यांचा झंझावात राजकारणात पाहिला आणि तो अनेक वर्ष त्यांच्या राजकारणातल्या.